नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
कितीही पाणीपुरी खाल्ली तर पोट भरतं पण मन भरत नाही. मध्ये आज आपण पाणीपुरीचं स्टफिंग, तिखट पाणी, गोड पाणी कसं करायचं हे बघणार आहोत. बनवून घेऊयात. त्यासाठी एक मोठी वाटी भरून पुदिन्याची पानं घेतलेत. तर पुदिना घेताना फक्त पानं पानं तोडून घ्यायची. तर जवळपास ही अर्धी जोडी पुदिना असेल. जेवढी पुदिन्याची पानं घेतली तेवढीच आपल्याला कोथिंबीर घ्यायची. आता यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालूयात. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 इंच आलं साल काढून घालायचंय. त्याचसोबत एक लिंबा एवढा चिंचेचा गोळा घातला. साधारण 10 ते 15 ग्रॅम चिंच असेल. तर यामध्ये अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालून जेवढं जमेल तेवढं बारीक वाटून घ्यायचंय. हवं तर तुम्ही चटणीचं भांडही वापरू शकता. तर या पद्धतीने मी याला एकदम बारीक वाटून घेतलंय, एका भांड्यामध्ये काढलंय. आता यामध्ये आपण जवळपास 2 ते 2.5 ग्लास पाणी घालायचंय. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घालून मी यामध्ये मिक्स केलंय. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. मीठ घालताना काळजी घ्या, कारण पुदिना पण थोडासा स्वतः खारट असतो. अर्धा छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक मोठा चमचा भरून चाट मसाला किंवा तुम्ही याऐवजी पाणीपुरी मसाला देखील वापरू शकता आणि चाट मसाल्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि याला मिक्स करून घ्यायचंय. तर या पद्धतीने आपलं तिखट पाणी तयार झालंय. पण याला आपण गाळून घेऊयात, म्हणजे चिंचेचा काढा किंवा कोथिंबीरीच्या काही जाडसर काड्या असतील तर त्या व्यवस्थित गाळल्या जातात. तर या पद्धतीने आपलं तिखट पाणी तयार झालंय. पाणी तयार झालं की थोडं टेस्ट करून बघा आणि तुम्हाला काही चवी ऍड करायच्या असतील तर तुम्ही यामध्ये परत ऍड करू शकता. आता आंबट गोड चटणी कशी करायची ते बघूयात. त्यासाठी आधी चिंचेचं पाणी तयार करून घ्यायचं. त्यासाठी 100 ग्रॅम चिंच ग्लासभर पाण्यामध्ये अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवली होती. चिंच व्यवस्थित भिजली की हाताने चोळून तिचा पल्प या पाण्यामध्ये काढून घ्यायचा आणि चिंचेमधला कचरा असतो, जसं की चिंचोके किंवा काड्या असतात, त्या जेवढ्या जमेल तेवढ्या या पाण्यामधनं काढून टाकायच्या. तर या पद्धतीने मी जेवढा जमेल तेवढा कचरा काढून हे चिंचेचं पाणी तयार करून घेतलंय. आता यामध्ये घालूयात गूळ. तर इथं मी 100 ग्रॅम चिंचेसाठी 100 ग्रॅम गूळ बारीक चिरून घेतलाय. यामध्ये घालूयात अगदी पाव छोटा चमचा लाल मिरचीची पावडर, चवीपुरतं मीठ, अगदी 2-3 चिमूट काळी मिरी पूड, अर्धा छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि एक मोठा चमचा भरून आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. किंवा इथं पण तुम्ही चाट मसाल्याऐवजी पाणीपुरी मसाला वापरू शकता आणि चाट मसाल्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. याला पण आपण गाळणीने गाळून घेऊयात, म्हणजे चिंचेच्या काड्या किंवा गुळामधले कडक खडे असतील तर ते बाजूला होतील. आता यामध्ये आपण अजून एक ग्लासभर पाणी ऍड करूयात, कारण हे पण पाणी अगदी पातळ असतं.
पाणी ऍड केल्यानंतर याला मिक्स करून घ्यायचंय. तर आपलं तिखट आणि गोड पाणी तयार केलंय. आता आपण याचं स्टफिंग कसं करायचं ते बघूया. त्यासाठी इथं मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. उकडलेले बटाटे हातानेच असे तोडून घ्यायचे. अगदी खूप जास्त मॅश करायचं नाही, थोडे थोडे छोटे छोटे तुकडे राहायला हवेत, कारण ते दाताखाली आले तर मस्त लागतात. बटाट्यासोबतच तुम्ही मीठ घालून उकडलेले छोले किंवा मीठ घालून उकडलेले पांढरे बटाणे पण वापरू शकता, पण प्युअर पाणीपुरीमध्ये फक्त बटाटाच वापरला जातो. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलाय, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि अगदी 2-3 चिमूट काळी मिरी पूड. यासोबत अर्धा छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, पाव छोटा चमचा चाट मसाला आणि अगदी पाव छोटा चमचा लाल मिरचीची पावडर घालायची. तर इथं एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, तिखट पाणी असो, गोड पाणी असो किंवा स्टफिंग, आपण तेच मसाले यामध्ये वापरलेले आहेत. आपलं स्टफिंग तयार आहे, तिखट आणि गोड पाणी तयार. आता आपण पाणीपुरी तयार करून घेऊयात. पण पाणीपुरी खाताना प्रत्येकाची आपापली स्टाईल असते. पुरी फोडून त्यामध्ये थोडं स्टफिंग घेतलंय. पहिली स्टाईल फक्त आंबट आणि गोड पाण्यामध्ये पुरी बुडवून मग खायची, आणि जर तुम्हाला एकदम झणझणीत हवं असेल तर दुसरी स्टाईल फक्त तिखट पाण्यामध्ये ही पुरी बुडवून खायची. तसंच आपण पाणीपुरीची प्लेट पण तयार करू शकतो. तर सगळ्या पुऱ्या फोडून प्लेटमध्ये लावून घ्यायच्या आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं स्टफिंग भरायचं. आणि जर तुम्हाला ही मुलांसाठी प्लेट तयार करायची असेल तर तुम्ही फक्त गोड पाणी वापरून ही प्लेट तयार करू शकता. तर स्टफिंग भरून झालं की प्रत्येक पुरीमध्ये एक चमचाभर गोड पाणी आणि चमचाभर तिखट पाणी असं दोन्ही मिक्स चवी तुम्ही खाऊ शकता. आणि पाणीपुरी घरी तयार करण्याचे बरेच फायदे आहेत. पहिला फायदा म्हणजे ती एकदम हायजेनिक आणि स्वच्छ हातांनी तयार केलेली असते. दुसरा फायदा म्हणजे कमी खर्चामध्ये अख्ख्या फॅमिलीला भरपेट पाणीपुरी देऊ शकतो. तर या पद्धतीने पाणीपुरी घरी तयार करण्याचे बरेच फायदे आहेत. तर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.